Audio Jungle. Audio Jungle.
खानापूर तालुक्यातील रेवणगाव येथील हिंदू धर्माचे पवित्र स्थान असणारे तालुक्यासह महाराष्ट्रात भाविक भक्तांचे श्रद्धास्थान व नवसाला पावणाऱ्या वेताळ गुरु मंदिर परिसरात अमावस्यानिमित्त निमसोड येथील शेतकरी व उद्योजक अशोक एकनाथ घाडगे हे गेली वीस वर्ष वेताळ गुरु येथे सहकुटुंब परिवारासह दर्शनासाठी येत आहेत. या ठिकाणी आल्यानंतर सुख समाधान शांती त्यांच्या कुटुंबाला लाभली आहे. म्हणून अमावस्यानिमित्त वेताळ गुरु मंदिरात गाडगे परिवाराच्या वतीने अन्नदान वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास वेताळ गुरु मंदिर समितीचे व्यवस्थापक माननीय विलास तात्या नरसू मुळी व मळखांबी देवाचे सेवेकरी शिवराम गुजले रामोशी व पुजारी भाविक भक्त महिला नागरिक बालसमूह यांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. यामुळे अशोक घाडगे यांचे भाविक भक्तातून समाधान व्यक्त होत आहे.
Audio Jungle.